आणि आपले बाप्पा हळूहळू आता आकार घेतात. हे बघा, बऱ्यापैकी तयार झाली मूर्ती आणि इकडे ही मूर्ती तयार होते. ते कशा प्रकारे जॉईन करतात ते आपण बघणार आहोत. लगद्याची मूर्ती आहे, इको फ्रेंडली. नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी चाललो आहे गणपती शाळेमध्ये. त्या दिवशी आपण बापन नार्वेकर यांच्या शाळेमध्ये गेलो होतो आणि त्यांनी जो कागदाच्या लगद्यापासून जे गणपती बनवले त्याचा साचा भरण्याचा आपण बघितला होता. तर आता मी पुन्हा चाललो आहे बापन नार्वेकर यांच्या शाळेमध्ये आणि त्या ठिकाणी आपण जाऊन बघूया कशा प्रकारे पुढची प्रोसेस, म्हणजे साच्यातनं निघाल्यानंतर गणपती कशा प्रकारे बनतात, म्हणजे ते गणपतीचे हात जोडणं किंवा गणपतीचं म्हणजे आपलं म्हणजे बॉडी आणि संपूर्ण जे म्हणतात ना की शरीर तयार कसं होतं, हे कशा प्रकारे ही मूर्ती संपूर्ण बनते ती प्रोसेस आज आपण बघणार आहोत. आणि कागदाच्या लगद्यासाठी काही वेगळे टेक्निक त्यांनी तयार केले, कारण ही जी कागदाची लगद्याची जी मूर्ती असते ती हलकी असते आणि मजबूतसुद्धा असते, पण त्याच्या त्या म्हणजे त्या मजबूतपणासाठी काही त्यांनी स्वतःचे टेक्निक तयार केले, ते पण बघूया कशा प्रकारे आहे ते आणि आपले बाप्पा कसे बनतात ते सुद्धा बघूया. तर मी आता चाललो आहे बाप्पा नार्वेकर यांच्या शाळेमध्ये. फिनिशिंगचं काम चालू आहे
जॅकेट काढले ना तू? माझ्या
आणि इकडे आता फिनिशिंगचं काम चालू आहे. हे आता आज फिनिश होऊन जाईल ना?
तो माझ्याकडे
हा.
हे आज पूर्ण फिनिश होणार?
नाही, काम चालू आहे का?
पूर्ण माझ्याकडे जा पंप. वरती गेलो.
नंतर पुन्हा एक छोटा ब्रश आहे, एकदम फायनल फिनिशिंगचा.
हे काय इकडे या ब्रशने पुन्हा फिनिशिंग.
फायनल फिनिशिंग, एकदम फायनल.
अशा प्रकारे आपले बाप्पा आहे बघा, फिनिशिंग घेतात.
नंतर मग दागिन्याचं काम. तो सुटणार नाही. ग्रीन नेट आहे ना, त्याचं कापड आहे.
ग्रीन नेटच्या कापडाने फिनिशिंग झालं. हां, म्हणजे एक्स्ट्रा वाली माती निघून जाणार सगळे.
हा, एक्स्ट्रावाली जी माती आहे ना, या जाळी निघून जाते. असे बारीक सारीक खड्डे पण चांगले भरते.
हां हां हां.
फिनिशिंगचे किती आता हे ग्रीन नेटने एकदा, नंतर ब्रशने, मोठ्या ब्रशने, नंतर छोट्या ब्रशने, तीनदा ना, तीनदा राऊंड, तीन राऊंड होतात ना.
हो, ह्या ब्रशने मारायची.
नंतर ब्रशने, मग छोट्या ब्रशने, अशा प्रकारे मूर्ती फिनिश केली जाते. इकडे ही मूर्ती फिनिशिंग हे साचा भरलाय. इकडे सपोर्टसाठी लावून ठेवले सध्या. हा साचा भरला, हा साचा म्हणजे हे साच्यात भरलेली मूर्ती आणि काढल्यानंतर अशी दिसणार मूर्ती बघा. सेम साचा आहे ही काढलेली मूर्ती. आणि जे बाप्पा फिनिश होते त्याची पूर्वी अशी मूर्ती होती बघा. हे दोन साचे सेम आहेत, हा आणि हा. म्हणजे हा बाप्पा फिनिश झाल्यावर असा दिसणार, हात बी जोडल्यानंतर. अशा प्रकारे लगद्याची हलकी फुलकी मूर्ती तयार केली जाते. अशी लाईन मारणार ना मग.
ते पडतात नंतर असे.
हां हां, सोंडेवर तसं नंतर फिनिशिंग करणार.
हां, म्हणजे ते हे सगळ्यात क्लिअर झालं की नाही करायचं.
तुम्ही जागेवर राहून फक्त चालू शकतो आतमध्ये.
आणि पुन्हा एकदा फिनिश करणार ना ते.
हो, हे ते कव्हर करून ठेवतात ना.
नाही, आतमध्ये
अशा प्रकारे हळूहळू हळू मूर्तीमध्ये डिटेलिंग केले जातं.
असा म्हणतो.
म्हणजे बाप्पाची आकर्षक अशी मूर्ती तयार होते मस्त.
आणि पूर्ण मूर्ती तयार होईपर्यंत किती म्हणजे असे टचअपचे किती राऊंड होते? एक 20-21
मग ABC होतातच ना.
20-21 वेळा तरी ते टचअप करावं लागतं ना चालू केल्यापासून.
हो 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 हो.
असे छोटी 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 डिटेलिंग करतात ते, त्याच्यानंतर रंगकाम चालू होतं.
साच्यात घालणे, बारीक सारीक ते
म्हणजे लेअरवर लेअर देऊन हळूहळू काम होते मग.
नाही आणि जवळच आहे.
आणि प्रत्येक गोष्टीचे डिटेलिंग केलं जातं असं, सोंडेची डिटेलिंग, नंतर दागिने बनवणार नाही ते.
हो हो. एक हे काय
हे सध्या साच्यातले दागिने, ते प्रॉपर दागिने बनवणार नंतर. आणि इकडे कृष्णा मंचेकर यांनी दुसरी मूर्ती चालू केलेली आहे. त्याचे हात जोडणार आता, टेक्निक बघा.
इकडे शाळा इकडे
हे तुमची शाळा काय ती? एक वेगळी आहे ना, वेळगिवे, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg.
वेगळे आहेत, वेगळे आहेत.
त्यात तुमच्याकडे किती ganpati असतात?
20.
20 ganpati. झाली तयार की चालू आहेत?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहेत. त्यात लग्नाचे आहेत काय सगळे?
लगद्याचे सगळे.
20च्या 20.
हा, लगद्याचे.
ओके. आणि बाकी एक्स्ट्रा नाही वेगळे,
नाही नाही, दुसरं काय नाही.
फक्त लगद्याचे.
फक्त लगद्याचे.
लगदा स्पेशल. आणि हे पण लगद्याची मूर्ती म्हणजे ही बाप्पन यांची शाळा आहे आणि ते मत्तीला येतात त्यांची पण वेळगिवे गावात शाळा आहे, वेळगिवे, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. आणि हे आता जॉईन करतायत, फेविकॉल लावला ना?
मोठ्याच्या बाहेर सोडून दे विषय.
हो, फेविकॉल.
ओके, फेविकॉल लावला आणि ते जॉईन करतात. आपण तिकडचा हात पण जॉईन करताना बघूया. तर एक एक हाताचा जोडून मूर्ती तयार होते. आपण पूर्ण झालेली मूर्ती आहे बघा इकडे.
आ
आणि हे बघा, हे हात जोडण्या, हाताच्या मजबूतीसाठी ते दोरा टाकला तिकडे ना.
हा, दोरा टाकणार आता.
हे बघा इकडे खाच मारला आणि जॉईन करणार त्याला, म्हणजे मजबूती येते हाताला. असे आपापल्या पद्धतीने वेगवेगळे टेक्निक हे लोक वापरत असतात, कलाकार लोक, मजबूत होण्यासाठी. आणि हे दोरा टाकण्याचं टेक्निक हे मंचेकरांनी डेव्हलप केलं आहे. त्याने काय होतं, मजबूत बनतो ना.
मजबूत.
आता बघूया कसा दोरा लावतात तो, म्हणजे ग्रीप मिळते याच्यामुळे, जॉईंट निघत नाही. तर अशा प्रकारे हलक्या फुलक्या मूर्त्या बनवण्यासाठी वेगवेगळे टेक्निक आहे. आता हा एक खास मारला इकडे. आणि हे किती खास आहेत?
हम्म.
1 2 3 4, चारही बाजूने आहे, म्हणजे तिकडून पण आहे.
चार आहेत.
आता ते दोऱ्याने जॉईन करणार, म्हणजे मग अशी फेविकॉल लावून जॉईंट मारला, प्लस त्याला दोरा लावणार होता. तर आता हे एक यांचं स्वतःचं टेक्निक आहे, दोरा टाकणार. दोरा म्हणजे साड्याचा दोरा ना,
हो.
साडा आपला छोटे छोटे तुकडे करून तयार करणार.
वर गेलं.
त्याच्यामुळे मजबूत हात राहणार एकदम.
गावात स्टँड मग लावल्याच नव्हता आधी. हो, ह्याच्यावर होती माका वाटतं ह्याच्या त्या उंदराच्या ह्याच्यावर.
तो स्टँड आडवा लागलेला.
आत्ता स्टँड पुढे एवढा लागलेला वाटतं.
अरे मग सगळं आपला असा आहे ना, अशी पुढे गेली ही ती.
हो, ते विपुलान पाडल्या.
हा दुसरा दोरा, एका हाताला चार दोरे ना, चार बाजूला चार दोरे,
हम्म.
त्यामुळे हाताला मजबूत येते एकदम.
भारी आयडियाच काय गो.
हा तिसरा दोरा. मानेत पण दोरे टाकतात असे, फक्त हातात सगळे ना, जेवढे जॉईंट आहे तिकडे चार चार दोरे टाकणार,
हो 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 हो, टोटल
काय करते मजुरी चांगला
त्याने मजबूती येते.
रिस्की नाही झालं.
हे बघ, हा पूर्ण ganpati असाच जॉईंट केलाय, त्यामुळे याच्या हातामध्ये पण सेम दोरे आहेत, हातामध्ये मानेमध्ये, म्हणजे मूर्ती मजबूत राहते, कारण ही लगद्याची मूर्ती आहे, हलकी बनण्यासाठीचं टेक्निक आहे.
गेला आता.
ते थर्माकोलचं रामपाल थर्माकोलचं
अशा प्रकारे हलकी फुलकी
पिशवी काढू.
मूर्ती बनते. ही मूर्ती साधारण 10 किलोची बनणार, 10 ते 12 किलो पूर्ण सुकले ना. आता ओली आहे अजून ती, पण जसं सुकत जाईल ती 10 ते 12 किलो बनणार.
खायचा कसं बोलू?
मध्यगृहाला.
जवळपास 80% फिनिशिंग झालेला बाप्पा बघतो आता. अजून थोडे थोडे छोटे छोटे डिटेल करणार, मग पूर्ण मूर्ती तयार होणार. आणि इकडे दुसरे बाप्पा तयार होतात. अशा प्रकारे एक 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 बाप्पा आपल्या शाळेमध्ये रूप घेतात. इकडे तिसरे बाप्पा आणि हे इथे चौथे बाप्पा.
पानं बिनं
सर्व लगद्याचे ganpati आहेत, इको फ्रेंडली.
काय म्हणता? काय यायला लागलं बाबा?
तर असे एक एक बाप्पा. आणि आपण असं वेगवेगळ्या पिरियडमध्ये वेगवेगळी प्रोसेस बघणार आहोत, कारण हे लगद्याचे ganpati म्हणजे हल्लीच त्याचं ट्रेंड आले, कारण पूर्वी मातीचे ganpati असायचे, त्यानंतर प्लास्टरचे ganpati आले, हे शाडू माती प्लस प्लास्टर आले, आता हे लगदा लगदा प्लस शाडू माती आणि इको फ्रेंडली ganpati असतात आणि हलके फुलके ganpati बनतात. आणि फिनिश झाल्यानंतर बाप्पा असे दिसतात आपले. ही आता बऱ्यापैकी तयार मूर्ती आहे, 70-80 म्हणजे 70-80% तयार झालेली मूर्ती बघतोय आपण. आता ते दोरे लावले तिकडे पूर्ण माती लावली जाते, म्हणजे जॉईंट पूर्ण गायब होणार.
आणि या म्हणजे हे करण्यामागचं काय कारण म्हणजे मजबूत राहते मूर्ती ना एकदम, काय होणार नाही पटकन Travelling बिवलिंगमध्ये.
हो हो हो. नेते वेळी वगैरे मूर्ती तुम्ही किती प्रवासात न्या, काय न्या, काहीच टेन्शन नाही.
हां हां, इकडून आता मुंबईला आता त्या मूर्ती सगळ्या या टेक्निकने.
अगदी अगदी जबरदस्त, ते प्रॉब्लेमच येत नाही ना त्याच्यामुळे. म्हणजे हात तुटला बाबा, काय झालं, काहीच नाही प्रॉब्लेम.
बरोबर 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 बरोबर.
धक्का लागतोच ना नेते वेळी.
त्याच्यामुळे एक एक तेवढं प्रोटेक्शन होतं.
हो, आणि गणपतीची मूर्ती उद्या लोक म्हणतात मग गणपती तुटली मूर्ती, काय झालं, श्रद्धेचा विषय नाही.
हं हं हां बरोबर. श्रद्धेचा विषय असल्यामुळे अजिबात चान्स घ्यायचा नाही, रिस्क न घेता घेणार.
हां, मग रिस्क नाही ठेवायची आपल्या कामात.
म्हणजे ते एवढे मजबूत करते, त्यांनी 4 दोरे टाकले हातामध्ये, तसेच मानेमध्ये 4 दोरे, त्या हातामध्ये 4 दोरे, असं करून मजबूत मूर्ती बनणार, हलकी फुलकी आणि मजबूत.
फोन माझा चालूच हा.
ही आता जवळपास 3.5 म्हणजे 3 फूट मूर्ती आहे आणि 3.5 फुटाची ही मागे जी प्रभावळ आहे ती लावल्यानंतर 3.5 फूट प्लस होईल. अशा प्रकारे मूर्ती बघा, ही पूर्ण तयार मूर्ती इकडे सेम साचे इकडे बनतोय दुसरा,
हो.
या मूर्तीचा सेम साचा,
तिघांचा तिघांचा
म्हणजे अशीच मूर्ती बनणार आहे. आणि ही जी मूर्ती आहे
भात लावून गेलेलो.
काय बोलली?
तशी या ठिकाणी मूर्ती म्हणजे साच्यामध्ये टाकले. हा साचा आता सुकण्यासाठी ठेवला आहे कारण वेळ लागतो थोडा, मग सुकल्यानंतर साचा काढणार आणि ह्या साच्यामधनं काढलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मस्त काम चालू आहे, सुंदर.
बर्थडे
बघा, दुसरा हात जोडायचं काम चालू आहे
त्याच्या खाली बदल इकडे लावले खाली, इकडे खाली लावले.
आणि आता हा मागचा हात जोडतोच. ओके, अशा पोझिशनला जोडणार तो. पुढचे दोन हात जोडून झालेले आहेत,
हा पोहोचलं.
बऱ्यापैकी फटका जाणार.
का? अरे जरा हे 3 फुटाचे आहेत ना,
ये बापू ये.
हा.
त्याला उरकून घ्या, कारण जागा नंतर मिळणार नाही ती आपली मूर्ती इले की, असं प्रॉब्लेम होईल. म्हणून जरा हे जरा फिटिंग करून घेते 2 दिवसात.
इधर एक दे.
घेऊन
ठीक आहे.
नाही जेव्हा शपथ नाही घेऊन जा.
ह्याच्यात पण दोरे टाकणार.
आजी.
आणि आता बाप्पाची सोंड जॉईन होते. अशा प्रकारे एक एक पार्ट जोडून संपूर्ण मूर्ती तयार होते.
आणि पूर्ण मूर्ती झाली.